रात्रीचे 12 वाजता चकवा तर नाही लागला बे आपल्याला. चला म्हटलं आज लाखनवाडीला जाऊ, तर लाखनवाडीला आलो होतो आम्ही. आम्हाला झाला होता आज झालता जास्त टाइम, पण काय आहे, मनात आलं तर चला म्हटलं दर्शन करायला बाबाच्या. बाबाच्या दरबारात रात्रीही एवढे भक्त असतील मला वाटलं नव्हतं, पण काय आहे, आपलं झालं ना भाऊ दर्शन. बाबाच्या दरबारात आल्यावर दर्शन होईल नाही असं होईल का कधी? आणि तुमचे दर्शन झालंच असेल ना हमेशा. आणि तुम्हाला माहित आहे ना लाखनवाडीचे गुणवंत बाबा कोणात म्हणून, नसेल माहीत तर माझा फुल ब्लॉग आलेला आहे, त्याच्यात पाहून. गुणवंत बाबा असे दुरून दुरून लोक येतात बरं. आणि भक्तांसाठी राहसाठी पण इथं निवास आहे, पाहू शकता. भक्त निवास पण इथं खूप मोठा आहे. आणि हा, जेव्हा गुणवंत बाबा जिवंत होते ना, त्यांनी वापरलेले पूक, पेन, कपडे, झाडू सर्व काही इथं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हे पाहू शकता तुम्ही इथं सर्व काही गुणवंत बाबाचं वापरलेले वस्तू, म्हणजे गुणवंत बाबा जिवंत असताना जे त्यांनी कपडे घातले होते ते सर्व इथंच आहे, डब्बा, टिफिन वगैरे. हे पहा कसा पाहिजे. मग काय, आम्ही निघालो धुनीवर जासाठी. धुनी पाहू शकता तुम्ही, गुणवंत बाबाच्या धुनींनी काय चमत्कार आहे तुम्हालाच माहित आहे. आणि इथं लोक पहा किती थांबले होते, भक्त हे गुणवंत बाबाच्या एक झलकसाठी थांबले होते.
मॅडकिट झाला का? चल चल चल.
अबे थांबवतो ना, थांबवतो ना.
कोण होता बे तो?
तुम्हाला जर माहीत करून घ्यायचं आहे तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघा.